नाही. मनोज जरांगे पाटलांची सरकारने फसवणूक केली आहे का, हे एक सांगा, उत्तर द्यावं लागेल. आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला कितपत यश मिळालं?
पासून हा संघर्ष चालू होता. याच्या आधीही अनेक ओबीसी नेते या ओबीसींसाठी काम करत होते, परंतु अशा प्रकारची अधिसूचना सगळे सोयरे आणि रक्तनातेसंबंध आणि मागच्या पिढ्यांच्या सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातली कुणीही आणू शकलेलं नव्हतं, कुणीही मागणीसुद्धा केलेली नव्हती.
बरं,
परंतु आता आणि पुन्हा रक्तनातेसंबंध, त्याच्यानंतर लग्नाचे पुरावे, त्याच्यानंतर सजातीय विवाह, पुन्हा ते ॲफिडेविट्स, पुन्हा जात पडताळणी, ही प्रक्रिया म्हणावी तेवढी सोपी नाही, थोडी किचकट आहे. मराठा समाज हा इतर मागास प्रवर्गामध्ये ओबीसीमध्ये समाविष्ट होईल अशा पद्धतीने ही अधिसूचना काढली आहे. त्यामुळे हां म्हणजे तिथं आजोबा, वडील, पंजोबा ह्याच्यामध्ये स्त्री प्रत्येक ठिकाणी लग्नाच्या नातेसंबंधातून आलीच, त्याच्यामुळे त्या संदर्भात काय फारसा फरक पडेल असं अजिबात.
बरोबर आहे. मित्रांनो नमस्कार. आज एक विशेष बातमी आहे. गरजवंत मराठ्यांसाठी लढा श्री मनोज जरांगे पाटील यांनी उभा केला आणि त्याला चांगल्यापैकी यश मिळालं अशी प्रतिक्रिया मराठा समाजातनं आली आणि मोठ्या प्रमाणात जल्लोष हा करण्यात आला. दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मराठा समाजाला हे यश मिळालेलं आहे, मराठा समाजाने जल्लोष करायला काय हरकत नाही, विजयाचा गुलाल उधळावा. परंतु जी अधिसूचना काढण्यात आली त्याविषयी काही मत प्रवाह आहेत. सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांपर्यंत ते विषय पोचलेले नाहीत, त्यामुळे मनामध्ये एक थोडं संशयाचं वातावरण आहे. सरकारनं फसवलं का, सरकारनं जनतेची, विशेषतः मराठा जनतेची फसवणूक केली काय, अशी अनेक उत्तरं आपण एका अभ्यासू अशा वकिलांकडनं घेतो आहे. माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट श्रीरंग लाळे सर, जे आपल्या वक्तव्यानं, वक्तृत्वानं हे प्रसिद्ध आहेत आणि त्याचबरोबर एक अभ्यासू वकील म्हणून त्यांची ख्याती आहे. सर नमस्कार, एम एच तेरा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नेमकं काय सांगाल?
बऱ्याच जवळपास कित्येक दशकांच्या लढ्यानंतर मराठ्यांना हे आरक्षण मिळालं आहे. खऱ्या अर्थानं जो मराठा समाज पूर्वीपासून शेतकरी म्हणजेच कुणबी होता, त्या अनुषंगानं सरकारनं अधिसूचना काढून त्याच्यामध्ये दुरुस्त्या करून जवळपास बऱ्याच मराठ्यांना ही प्रमाणपत्र मिळतील आणि समाज, मराठा समाज हा इतर मागास प्रवर्गामध्ये ओबीसीमध्ये समाविष्ट होईल अशा पद्धतीने ही अधिसूचना काढली आहे. त्यामुळं हा मराठ्यांचा विजय आहे. आत्ता सोळा तारखेपर्यंत ह्या संदर्भात, सोळा फेब्रुवारीपर्यंत ह्या संदर्भातल्या सूचना मागवल्यात, परंतु सोळा फेब्रुवारीनंतरही सरकार सकारात्मक पद्धतीनं ही अधिसूचना मंजूर करून ती लागू करण्याची, अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्नशील असेल.
सर, एक मोठा मुद्दा असा आहे की जरांगे पाटील एका मुद्द्यावर चांगले ठाम होते की जेणेकरून सगळे सोयऱ्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळावं, त्यासाठी ते ठाम होते.
हो,
जोपर्यंत तो अध्यादेश मिळत नाही तोपर्यंत त्यांनी उपोषण आपलं सोडलं होतं. रात्री उशिरापर्यंत म्हणजे पहाटे तीन साडेतीनपर्यंत मंत्री केसरकर असतील साहेब असतील किंवा मंगलप्रभात लोढा असतील ते त्यांच्याशी संपर्कामध्ये होते. मग ते सांगत होते आवर्जून की मी काही अभ्यासकांची म्हणणं मांडून मागून घेतो आहे आणि त्यातून त्यांनी सांगितलं की सगळे सोयऱ्यांचा कुणबी प्रमाणपत्र मिळावं. तो नेमका प्रकार काय? सगळे सोयरे म्हणजे नेमके काय?
सगळे सोयरे म्हणजे एक लक्षात घ्या, त्या दिवशी अध्यादेश निर्माण करत असताना जी टीम बसली होती त्या टीममधील एक दोन लोकांशीही माझी चर्चा चालू होती. त्यातले एक माझे मित्र होते, त्यामुळे ती चर्चा चालू असतानाही त्यामध्ये अप्रत्यक्षरित्या मी सहभागी होतो. परंतु आपण जर अधिसूचना बघायला गेलं तर सगळे सोयरे ह्याच्यामध्ये सोप्या भाषेत आणि सोप्या शब्दात हे सगळं सांगितलं आहे. आता आपण अगदी स्पष्टपणे त्या ठिकाणी वाचून दाखवू. त्यामध्ये ज एक तर एक असा उल्लेख करून त्यांनी ती त्या ठिकाणी ही व्याख्या त्यामध्ये समाविष्ट केली. तर ती व्याख्या काय म्हणते, सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यामध्ये जातीमधील झालेल्या लग्न संबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. फुल स्टॉप. पुढे काय म्हणतायत, यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल.
सर, याचा बाळबोधपणे म्हणजे जे गरजवंत मराठी आहेत त्यांच्यापर्यंत कसा अर्थ पोचला जाईल?
यात अगदी सोपा अर्थ याचा आहे असा आहे की लग्न आपण जातीमध्ये आपल्या केलेलं पाहिजे आणि अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यामधील, म्हणजे ह्याच्या आधीच्या पिढ्यामधील लग्न झाल्यानंतर त्या रा नातेसंबंधांमध्ये जर कुणबी प्रमाणपत्राच्या नोंदी असतील आणि तुम्ही जर त्यांचे आणि तुमचे रक्ताचे नातेसंबंध टप्प्याटप्प्याने सिद्ध करण्यासाठी यशस्वी झाला की तुम्हाला त्याचं कुणबी प्रमाणपत्र मिळेल.
बरं.
एवढी सोपी याची भाषा आहे. म्हणजे पुन्हा एकदा अजून थोडंसं सोपं करून सांगतो की तुमच्या मागच्या पिढ्यामधील, मग ते वडील, आजोबा, पंजोबा इथपर्यंत नाही, त्याच्या आधीच्याही जर त्या नात रक्ताच्या नातेसंबंधातून त्यांची कुणबीची नोंद असताना तिकडून तुमच्याबरोबर रक्ताचे नातेसंबंध तयार झालेले असतील तर तुम्हाला त्या संदर्भात कुणबी प्रमाणपत्र मिळेल.
हो. बरं.
म्हणजे समजा माझ्या आईची,
हो.
माझ्या आईच्या वडिलांची किंवा माझ्या आईच्या आजोबांची जर कुणबीची नोंद असेल तर माझ्या आजोबाचे माझ्या आज आईची आजोबा म्हणजे माझे आईकडचे पंजोबा, त्या पंजोबाचा मुलगा म्हणजे माझे आजोबा, आईचे आईचे वडील म्हणजे माझे ते आईकडूनचे आजोबा.
हो. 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 बरोबर आहे. हो.
आणि पुन्हा आई माझ्या रक्ताचे नातेसंबंध, मी आईच्या पोटातून जन्म घेतला म्हणजे आई माझी रक्ताचे नातेसंबंध, आईनं तिच्या वडिलाच्या पोटी जन्म घेतला म्हणजे ते रक्ताचे नातेसंबंध, आणि आईच्या वडिलांनी त्यांच्या वडिलांच्या पोटी जन्म घेतला म्हणजे ते रक्ताचे नातेसंबंध.
हो.
म्हणजे इकडून जी हे रक्ताचे नातेसंबंध येत आहेत त्या पद्धतीनं मला त्याचं कुणबीचं प्रमाणपत्र मिळेल. एवढा सोपा. म्हणजे अजून थोडं सोपं करतो, माझ्या आईच्या माहेरकडच्या लोकांना जर कुणबीचं प्रमाणपत्र असेल, आईचा आणि त्यांचं रक्ताचे नातेसंबंध सिद्ध झाले, माझी ही आई आहे, माझ्या आणि आईचे नातेसंबंध सिद्ध झाले की मला कुणबी प्रमाणपत्र मिळालं.
अतिशय महत्त्वाची बाब आहे की जेणेकरून मनामधला जो संशय, संभ्रम हो शेकडो नव्हे हजारो मराठ्यांच्या मनामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे. ज्याची अधिसूचना काढली त्याच्याविषयी लोकांच्या मनामध्ये मतप्रवाह आहेत. सर, पितृसत्ताक पद्धत म्हणजे नेमकं काय म्हणावं लागेल?
पितृसत्ताक म्हणजे सोपं आहे, कन्फ्युजन अजिबात करून घ्यायची गरज नाही.
बरं.
पितृसत्ताक म्हणजे जो अर्जा जो दाखल्यासाठी अर्ज करतोय त्या व्यक्तीचे वडील, त्या व्यक्तीच्या वडिलांचे वडील म्हणजे आजोबा, आणि त्या व्यक्तीच्या वडिलांचे वडील म्हणजे पंजोबा, आणि त्या आधीची पिढी. आता ह्यामध्ये पितृसत्ताक म्हणले, परंतु कन्फ्युजन कुणी करू नये. कसं, आपण लग्न पुरुषा पुरुषांमधलं तर लग्न आजपर्यंत आपल्यामध्ये कुठेही मान्य नाही, आपल्यात लग्न स्त्रियांबरोबरच होत आहे.
हो. बरोबर आहे.
त्यामुळं पितृसत्ताक असा जरी शब्द असला तरी ह्या वडिलांची, आजोबाची, पंजोबाची हायरार्की जरी वर जात असली तरी तिथं लग्न हे स्त्रियांशी होत आहे.
हां. हो.
त्यामुळं ते राते ना रक्ताचे नातेसंबंध सिद्ध झाले की तुमच्या प्रमाणपत्राचा मार्ग मोकळा झाला.
तुम्ही खूप महत्त्वाच्या विषयाला हात घातला आहे की जेणेकरून जर समजा म्हणजे याच्यामध्ये मातृसत्ताक पण थोडक्यात आला असा अर्थबोध होतो.
तसा उल्लेख जरी केलेला नसला तरी आत्ता हा जो मसुदा दिला आहे तो अप्रत्यक्षरित्या त्याला स्पर्श करतोय.
हो. म्हणजे कोणत्या विषयानुसार असेल सर?
सोपा विषय आहे ना, म्हणजे पितृसत्ताक पद्धती त्यांनी दिले. हां, सगळे सोयरे, हां, ज एकनुसार सगळे सोयरे, सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यामध्ये जातीमध्ये लग्न झालेल्या नातेसंबंधातून, लग्न झालेल्या नातेसंबंधातून, जिथं लग्न झालेल्या नातेसंबंधातून हा शब्द येतो ना, तिथं ही स्त्री आलीच ना.
जनुसार का? हो. बरं. हो. बरोबर आहे.
हां, म्हणजे तिथं आजोबा, वडील, पंजोबा ह्याच्यामध्ये स्त्री प्रत्येक ठिकाणी लग्नाच्या नातेसंबंधातून आलीच, त्याच्यामुळे त्या संदर्भात काय फारसा फरक पडेल असं अजिबात वाटत नाही. त्यामुळे त्या संदर्भात चिंता नसावी. तरीही आता हा मसुदा आहे, सोळा फेब्रुवारीपर्यंत ह्या संदर्भातल्या काही सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. ह्या संदर्भातलं अजून विश्लेषण तेवढ्या मोठ्या प्रमाणावर स सर्वच ठिकाणी आलेलं नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे की कायदा हा कायम किचकट शब्दांनीच बनलेला असतो, ते सोपा होत जातो हळूहळू. जी प्रक्रिया अवलंबली जाते ती राबवण्यासाठीची, त्यानुसार तो कशा पद्धतीनं आहे आणि ते ठरवलं जातं. म्हणजे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कायद्याचा अर्थ काय लावायचा, हां, हे पुन्हा ज्यावेळेस त्याची अंमलबजावणी चालू होते त्याच वेळेस लक्षात येतं.
बरं.
त्यामुळं अजूनही वेळ गेलेली नाही, सोळा तार सोळा फेब्रुवारीपर्यंत अजूनही आहे. त्यामुळे ह्यात सकारात्मक बदल होण्याचेही फार फार मोठे त्या ठिकाणी संबंध आहेत. फार सकारात्मक बदलही खूप मोठे होऊ शकतात. आणि ही दुसरी एक गोष्ट आपण लक्षात घेत नाही,
हो.
ही जी सुधारणा झालेली आहे ही फक्त मराठा समाजासाठी झालेली नाही.
बरं.
हा एक फार मोठा विषय आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण यामध्ये चर्चा करावी का हा प्रश्नच आहे. परंतु आपण जर बघितलं त्या टायटलमध्येच अधिसूचनेच्या, महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम दोन हजार, ह्याच्यामध्ये ही सुधारणा आहे.
बरं.
ह्याच्यामध्ये असं कुठेही म्हणतंय का की ओबीसी आणि मराठा ह्या संदर्भातली फक्त ही अधिसूचना आहे, असं कुठेही म्हणलेलं नाही आहे.
असं नाही. हा खूप वेगळ्या विषयाकडे तुम्ही हात घालून आहे.
पुन्हा एकदा नव्यानं ह्या ह्याच्यामध्ये दुरुस्ती करून, म्हणजे ह्या ज्या इतर मागास प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये ओबीसी म्हणजे इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी, आणि आपण कुणबीच्या कनेक्शननं ते मागतोय, म्हणजे हे ओबीसीसाठी फक्त मराठ्यांच्या आणि कुणबींच्या संदर्भात नाही आहे, मराठा कुणबी व इतर सगळ्यांच्या संदर्भात आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
हो, बरोबर आहे. हो. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या मुद्द्याकडं जिथं फक्त जे न्यायव्यवस्थेमध्ये काम करणारे तेच व्यवस्थित सांगू शकतात. आमचं नॉलेज हे प्रचंड मर्यादित असू शकतं, परंतु सर्वांपर्यंत ही बातमी पोचणं गरजेचं होतं, म्हणून लाळे साहेबांनी आपल्याला वेळ दिला. मी आपले मनपूर्वक आभार आहे. सर, सजातीय म्हणजे नेमकं काय सांगताय?
सजातीय सोपं आहे. सजातीय म्हणजे तुम्ही समान जातीमध्ये तो विवाह झालेला असला पाहिजे.
बरं.
म्हणजे एक सोपं लक्षात घेतलं पाहिजे, माझी पत्नी जर ओबीसी असेल, कुणबी असेल, तिनं माझ्याशी लग्न केलं, मी सजातीय पाहिजे, पण मला त्या तिच्या जातीचा मला लाभ मिळणार नाही,
हो बरं अच्छा,
मला नवरा म्हणून मिळणार नाही, माझ्या मुलांना मिळेल रक्तसंबंधांमुळं.
रक्तसंबंधामुळं. बरं बरं.
हा एवढा सोपा आणि एकदम साध्या शब्दामध्ये सजातीय म्हणजे एका समान जातीमध्ये लग्न झालेले संबंध.
एक महत्त्वाचा आणखी एक प्रश्न निर्माण होतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून की असं जर झालं, सगळे सोयरे जर म्हणले तर म्हणतात की मराठ्यांचा पदर कुठं ना कुठं सगळीकडे लागत असतो, लिंक लागत असते, तर एकही सुद्धा मराठा वंचित राहणार नाही, कुठं ना कुठं त्याची लिंकेजेस लागतील असं वाटतं.
हां,
काय सांगाल याविषयी?
आता हा खरं तर फार मोठा आणि हा प्रगल्भ विषय आहे. खरं तर आपण मराठा समाजामध्ये पाहुणपण करताना सुद्धा हे पाहुणे लागतात का, म्हणजे हे हे कनेक्शन आहे, लक्षात घ्या.
हो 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 सोयरे म्हणतो आपण,
हां, हे हा ह्याला जोडला जातोय, हा तीन जणांना जोडला जातोय, तो तीन सहा जणांना जोडला जातोय.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं बऱ्यापैकी एखादा जरी कुणबीचा दाखला मिळाला आणि त्या कुणबी दाखल्याच्या आधारे तुम्ही टप्प्याटप्प्यानं तुमचे रक्त नातेसंबंध, सगळे सोयरे हा हा संदर्भ जर जोडत गेलात तर तुमच्यापर्यंत त्या दाखल्याचा लाभ मिळणारच आहे.
साहेब, आज सकाळी मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली अंतरवाली सराटीत. त्यांनी सांगितले की जोपर्यंत आपण आंदोलन संपून येत आहेत तोपर्यंत जवळपास दीड कोटी लोक, म्हणजे दीड कोटी मराठा समाज बांधव हे ऑलरेडी कुणबीमध्ये गेलेले आहेत आणि कुणबीचा अर्थ ते ओबीसीमध्ये गेलेले आहेत आणि भविष्यामध्ये हे खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतं. हे त्यांचं कोणीकडच्या बाजूला हा विषय आहे नेमका?
एक लक्षात घ्या, ही अधिसूचना आज अंमलबजावणीमध्ये नाही.
बरं,
सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत ह्या अधिसूचनेवर सूचना मागवलेल्या आलेल्या आहेत, हरकती मागवण्यात आलेल्या आहेत. ह्याच्यानंतर ही प्रत्यक्षात अंमलामध्ये आणली जाणार आहे. तोपर्यंत ह्या संदर्भामध्ये किती दाखले मिळतील, काय मिळतील हे सांगता येत नाही.
अच्छा.
परंतु ही अशाच पद्धतीनं लागू झाली किंवा यापेक्षाही ओबीसी आणि मराठा, कुणबी आणि मराठा समाजाला आवश्यक असणाऱ्या सकारात्मक बदलांचा ह्यामध्ये अजून अंतर्भाव झाला तर मनोज जरांगे पाटील म्हणतील त्याप्रमाणे यापेक्षाही मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाला या अधिसूचनेचा फायदा होऊ शकतो.
आता जे वारंवार सांगितलं की सत्तावन्न लाखपेक्षा जास्त जणांना कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले आहेत, प्रमाणपत्र नाही मिळाले, कुणबीचे दाखले मिळाले आहेत, पुरावे मिळाले आहेत.
पुरावे मिळाले.
जर सत्तावन्न लाख लोकांना, मराठा समाज बांधवांना जर कुणबीचे जर पुरावे मिळाले असतील तर त्यांच्यावर याचा इफेक्ट होऊ शकतो?
एक लक्षात घ्या, शिंदे समितीनं हे सगळे पुरावे एकत्रित करण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन एकाच गोष्टीचं आहे की त्यामध्ये जुने पुरावे किती आहेत आणि नवीन पुरावे किती आहेत, ह्या संदर्भात अजून कुठंही स्पष्ट असं विश्लेषण झालेलं नाही आणि अधिकृत माहिती समाजावर आणि पब्लिक डोमेनमध्ये अजूनही आलेली नसल्यामुळं नेमके नवीन पुरावे किती, जुने पुरावे किती हे माहीत नसल्यामुळं त्या संदर्भामध्ये आत्ता वक्तव्य करणं बरोबर नाही. परंतु जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर नवीन पुरावे मिळालेले असतील तर मला वाटतं की हे प्रचंड मोठ्या प्रमाणावर मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील आणि मराठा समाज ओबीसीमध्ये जाईल. किंवा समजा यातील काही जुने पुरावे असतील आणि पुन्हा नवीन पुरावे सापडले असतील तर ज्या नवीन पुरावे सापडले त्याच्या आधारे नवीन सर्टिफिकेट येतील ओबीसीचे, कुणबीचे, आणि त्या आधारे लोकांना फायदा मिळेल. पण ह्यात अजून एक बदल आहे, तो म्हणजे पुरावे जुने असतील, काही जुन्या लोकांनी ते दाखले घेतलेले असतील, परंतु अशा प्रकारे सगळे सोयऱ्याची अधिसूचना नसल्यामुळं ज्यांचा ज्यांच्यापर्यंत ह्या आरक्षणाचा ओबीसी कुणबीच्या आरक्षणाचा लाभ मिळा पोचलेला नव्हता ती लोकं आता पुन्हा नव्यानं अर्ज करून हे रक्त नातेसंबंध आणि ह्या सगळ्या सोयऱ्याच्या केलेल्या दुरुस्तीनुसार अर्ज करून त्या प्रमाणपत्राचा आणि ओबीसी आरक्षणाचा फायदा नक्कीच घेऊ शकतात.
येत्या सोळा फेब्रुवारीपर्यंत कुणबीच्या दाखल्यांसाठी समाज बांधव हे जाऊ शकतात प्रशासकीय कार्यालयामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये?
हे बघा, ही अधिसूचना आत्ता काल सव्वीस जानेवारी रोजी निघालेली आहे. म्हणजे ह्याच्या आधी ओबीसी मराठा कुणबी आहे किंवा कुणबी प्रमाणपत्र, कुणबीचे पुरावे ज्यांच्याकडे आहेत ते प्रमाणपत्र घेऊन या ओबीसी आरक्षणामध्ये जात नव्हते का? तर जात होते. ही प्रक्रिया पूर्वीपासून चालत आलेली आहे.
आधीपासून सुरू आहे.
ही प्रक्रिया आधीपासून चालू आहे. विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रातल्या काही नगर असेल किंवा जळगाव असेल ह्या भागामधल्या लोकांना ह्या कुणबीच्या प्रमाणपत्राचं यापूर्वी वाटप झालेलं आहे, ते त्याचा वर्षानुवर्ष लाभ घेत आहेत. परंतु ही सगळी सोयरीची जी अधिसूचना, जी दुरुस्ती आजपर्यंत अस्तित्वात नव्हती, जी आत्ता ही अस्तित्वात आली आहे किंवा सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून येणार आहे, समजा हे असंच राहिलं तर तर त्या आधारे ज्या कुणबी प्रमाणपत्रांचं प्रमाण वाढणार आहे त्यामधून बऱ्याचशा मराठा लोकांना याचा फायदा मिळणार आहे. त्यामुळं आजसुद्धा ही जी लोकं ज्यांच्याकडं पुरावे आहेत ते आजही दाखल्यासाठी जाऊ शकतात. फक्त त्यांना ह्या सगळे सोयरे आणि नातेसंबंध ह्या गोष्टीची गरजच पडणार नसेल तर, म्हणजे समजा माझ्या पंजोबांचा कुणबीचा दाखला किंवा कुणबीची नोंद सापडली तर मी ती आजही त्या दाखल्यासाठी अर्ज करू शकतो आणि तो माझा कुणबीचा दाखला काढून मी ओबीसीचं प्रमाणपत्र घेऊ शकतो.
बरोबर,
परंतु एखाद्याला प्रमाणपत्र घेण्यासाठी रक्त नातेसंबंध आणि सोयरीक सगळे सोयरे ह्यांचा आधार घ्यावा लागत असेल त्यांना मात्र ही अधिसूचना जोपर्यंत अंमलामध्ये येत नाही तोपर्यंत त्यांना प्रतीक्षा करावी लागेल.
शेवटचे फक्त दोन प्रश्न आहेत. या अधिसूचनेचं नेमकं महत्त्व काय?
ह्या अधिसूचनेचं महत्त्व हेच आहे की आजपर्यंत मनोज जरांगे पाटलांची मागणी काय होती की मराठ्यांना सरसकट कुणबी आहेत असं गृहीत धरून प्रमाणपत्र देण्यात यावं. त्याच्यामध्ये त्यांच्या स्तरावर काय अडचणी आल्या असतील त्यानंतर हा सुधारित अधिसूचना काढण्यात आली की सगळे सोयरे हा शब्द त्याच्यामध्ये समाविष्ट केला. म्हणजे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, समजा एखादं आपलं घर आहे, त्या घरामध्ये आपण कुटुंबानंच आमच्या राहिलं पाहिजे असं आपण म्हणतो, आणि आता दुरुस्ती काय आली की कुटुंब किंवा कुटुंबातल्या पाहुण्यांनी सुद्धा राहिलं तरी चालेल, फक्त तुम्ही आमच्या रक्ताचे आहात हे सिद्ध करा आणि आमच्या घरात राहायला या.
अत्यंत सहजपणे जरी साहेब वकील साहेबांनी अत्यंत सहजपणे गाव पातळीवरच्या गरजवंत मराठ्यांना सुद्धा कळेल अशा पद्धतीने सांगितलं. एक शेवटचा थेट प्रश्न आहे, मनोज जरांगे पाटलांची सरकारने फसवणूक केली आहे का, हे एक सांगा, उत्तर द्यावं लागेल. आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला कितपत यश मिळालं, या दोन्ही प्रश्नाचे उत्तर आपल्याकडे अभिप्रेत आहे.
हे बघा, अनेक दशकांपासून हा संघर्ष चालू होता. याच्या आधीही अनेक ओबीसी नेते या ओबीसींसाठी काम करत होते, परंतु अशा प्रकारची अधिसूचना सगळे सोयरे आणि रक्त नातेसंबंध आणि मागच्या पिढ्यांच्या सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातली कुणीही आणू शकलेलं नव्हतं, कुणीही मागणीसुद्धा केलेली नव्हती.
बरं.
परंतु आता मनोज जरांगे पाटलांनी हे आधी त्यांच्या आंदोलनामुळं आणि सगळा मराठा समाज त्यांच्या मागं उभं राहिल्यामुळं सरकारने ही अधिसूचना काढली आहे. हे ह्या लढ्याचं यशच म्हणावं लागेल. परंतु हे शासन, हे प्रशासन हे सोळा फेब्रुवारीपर्यंत ह्याच्यावर हरकती मागवत आहे.
हो.
हरकती काय येणार आहेत आणि ह्याच्यामध्ये काय संभाव्य बदल होणार आहेत होणार आहेत की नाही हे आज आपल्यासमोर नाही. परंतु या अनुषंगानं ह्या आहे त्या अधिसूचनेनुसार ज्यावेळेस कुणबी प्रमाणपत्राचं वाटप सुरू होईल आणि किती मोठ्या प्रमाणावर मराठा समाजामध्ये पुरावे सापडतील आणि त्या आधारे प्रमाणपत्र मिळायला चालू होतील आणि पुन्हा रक्त नातेसंबंध, त्याच्यानंतर लग्नाचे पुरावे, त्याच्यानंतर सजातीय विवाह, पुन्हा ते ॲफिडेविट्स, पुन्हा जात पडताळणी, ही प्रक्रिया म्हणावी तेवढी सोपी नाही, थोडी किचकट आहे. परंतु आजपर्यंत मराठा समाजाला संघर्षाशिवाय काय मिळालेलं नाही. हा मसुदासुद्धा संघर्षानंच मिळाला आहे.
त्याच्यामुळं सोळा फेब्रुवारीपर्यंत ह्या संदर्भात काय निर्णय होतो ते पाहणं गरजेचं आहे. पण हे लागू झाल्यानंतर मला असं वाटतं की रक्त नातेसंबंध तुम्ही जर सिद्ध करू शकला, सगळे सोयऱ्याच्या अंतर्भूत रक्त नातेसंबंध सिद्ध करू शकला आणि जास्तीत जास्त मोडी स्वरूप मोडी लिपीतले आणि तुमच्या वडिलांचे, आजोबाचे, पंजोबाच्या कुणबीच्या नोंदी तुम्ही प्र त्या ठिकाणी वास्तवात आणि पुरावे दाखल आणू शकलात तर तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाचा लाभ घेण्यावाचून कुणीही थांबवू शकणार नाही. आणि हे फक्त आणि फक्त या आंदोलनाचं यश आहे, हे आपण मान्यच केलं पाहिजे.
अत्यंत महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया ॲडव्होकेट श्रीरंग लाळे साहेबांनी आपल्याला दिलेली आहे. याच्या अनुषंगाने आता सोळा फेब्रुवारीनंतर नेमकं काय होणार हे आपण जाणून घेण्यासाठी उत्सुक असणार आहोत. मी Mahesh Hanme, M H तेरा न्यूज, सोलापूर.